सर्वत्र महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार अंतिम चरणात पोहोचला आहे मिरज ग्रामीण भागात महायुतीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येने कार्यरत झाली असून ग्रामीण भागातील महायुतीचे कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक महिला भगिनी यांचा सहभाग उल्लेखनीय आहे मतदारसंघामध्ये एक उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे रूपाने सर्वांना सोबत घेऊन काम करणारा लोकप्रतिनिधी मिळालेला आहे अशी भावना दिसत आहे मतदारसंघामधील नेटके नियोजन जनसंपर्क आणि महायुती सरकारच्या विविध लाभकारी योजनांमुळे या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास जनतेत दिसून येत आहे मिरज ग्रामीण भागातील गुंडेवाडी मालगाव या गावांमध्ये डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा प्रचार दौरा पार पडला या भागात प्रचारा दौ दवर... प्रचार दौऱ्यामध्ये नागरिकांचा सहभाग व मिळालेला प्रतिसाद अगदी उत्साही होता गावातील महिला भगिनींनी औक्षण करून भाऊंना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या मालगाव गावामध्ये पदयात्रा आणि सभा पार पडली त्यावेळी बोलताना खाडे म्हणाले महायुती सरकारने आजवर महाराष्ट्रामध्ये लोककल्याणकारी योजना आणल्या त्यामुळे नागरिकांना या योजनांचा खूप फायदा झाला आहे शेतकऱ्यांच्यासाठी केंद्राप्रमाणे नमो शेतकरी सन्मान योजना तसेच पीक विमा वीज बिलात सवलत देण्यात आली महिला भगिनींच्यासाठी लाडकी बहीण योजना लेख लाडकी एस टी प्रवासामध्ये सवलत अशा योजना राबवल्या त्यामुळे महिला सक्षमीकरण होण्यास लाभ होत आहे वृद्धापकाळात पेन्शनधारकांच्या पेन्शन रकमेत वाढ करण्यात आली आहे बांधकाम कामगारांच्या साठी विविध योजना आणून याचा ला लाभ तळागळातील बांधकाम कामगारांना मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहिलो आहे मिरज विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना लोकहितासाठी जे करता येईल त्यासाठी माझे सर्वोपरी प्रयत्न केलेले आहेत मिरज शहर असो व मिरज ग्रामीण भाग असो सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत शासनाच्या विविध योजनांचा पाठपुरावा करून त्यांचा मिरज मतदारसंघातील नागरिकांना लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे मालगाव गावचा विकास करताना दुजाभाव न करता सर्वांच्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे या गावच्या लोकांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास माझ्यासाठी अमूल्य आहे आपल्या सर्वांची अशीच सेवा घडावी म्हणून या निवडणुकीत मलाच आपले आशीर्वाद द्यावेत यावेळी गुंडेवाडी मालगाव भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकसंदेश न्यूज दोन हजार हजारची आपण मदत करायला पाहिजे तेही पैसे सगळ्यांना चार चार हजार रुपये सगळ्या अकाउंट एक प्रकल्प केला आम्ही प्रोग्राम की लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण देवाभाव लाडकी बहीण या आम्ही स्कीम तयार केली ज्यावेळी नोंद केली त्यावेळेला हे काँग्रेसवाले महाआघाडीवाले तेवढे नालय गायक हे आणि हे मी कोर्टात गेले हाऊस ठेवायचा प्रयत्न केला आज तुमच्याकडे मतमागा येतील करताना विचारा लाडक्या बहिणीला मी दिवस देतो तुमच्या फोटोत का बुकल तुम्ही आढळ का पडला हे बोलायला पाहिजे त्यांना विचारायला पाहिजे आपण कोटाला सांगितलं ही भावाची गिफ्ट बनलेलं आहे आणि ते गिफ्ट जर असेल तर त्यामध्ये आपण कोण काय करू शकणार नाही त्यामुळे त्यांचा अर्ज फेटाळला आणि शेवटी मुख्यमंत्री लाटकी होईल हा त्याच्यात आपल्याला आवाज झाला नोव्हेंबर अखेर त्यांना आपण पैसे दिले आज दिवाळी साजरी झाली शेतकरीची झाली दिलाद माफ झाली मनसेचं पाणी दीड वर्ष मिळालं फुकट मिळालं तर अशा गोष्टी करत असताना निश्चित महायुतीचं शासन आपल्या दारी आले हे आलेलं आहे आणि हे जर शासन आपल्या दारी येत असेल तर आपल्याला निश्चित आपल्याला विचार करायला लागेल की आपण करायचं काय त्याच्या व्यतिरिक्त मी आपल्याला सांगतो की आपण विकासाच्या कामामध्ये जवळजवळ मालगावमध्ये सगळ्या समाजाला आम्ही सर्व दिले सगळ्या समाजाला आणि कोणाचं राहिल्यानंतर सांगा डिसेंबरला आपण पैसे देऊ ते बांधू पण हे निश्चित होतं की सगळ्या समाजासाठी समाप यायच्यात रस्ते व्हायचे आहेत जर हा जो रस्ता आहे आपला मेन रस्ता आता मधून तरी आठ कोटी दिली आपण दुरुस्त केला सगळा व्यवस्थित केला पण हा रस्ता हॅम मध्ये आलेला आहे तो रस्ता निराट सुग मालगाव मुंडेवाडी खंडेराजी इथे तालुका आहात या रस्त्याची दोनशे वीस कोटी आता मंजूर झालेली आपल्याला तो हॅम मध्ये रस्ता म्हणजे कसला रस्ता जो सलग रस्ता झालाय आपण सर्व रस्त्याने गेला असा जो सलग रस्ता झालाय त्या टाइपचा रस्ता हा रस्ता कॉन्क्रिटीकरण रस्ता होतोय डांबरीकरण नाही आहे तर त्याचही आता मला वाटतं मेजरमेंट झालेलं आहे बाकी सगळं झालेलं आहे पण झालेला आहे असाच रस्ता बेडणारेचा होतोय त्याचं काम झालं केंद्र चालू झालं त्याचं काम पण चालू झालंय हे मला आपल्याला सांगायचं आज रस्ते व्हायला लागले मार्गाला जोडणारे सगळी गावं पण जुडली कुठलं राहिले असेल तर ते सांगा तेही आपण बोल पण हे करत असताना निश्चितच ह्या शासनानं जो सण दिला काल की बा, नंतर म्हटलं की एक पत्रकार म्हणला भाऊ तुम्ही पालकमंत्री झाल्यानंतर आणि मंत्री झाल्यानंतर सगळ्यात जास्त पण तुम्ही आपल्या मिरज मतदारसंघात आणला तो का आणू नये आम्ही पण जास्त आणि हे प्रत्येकाचं स्किल आहे आम्ही वैभवला सांगायचं मी आम्ही उंबरली गेलो तर वैभव आता परत जायचं असेल तर दहावीस कोटी घेऊन जायचं प्रत्येक वेळी आणि आम्ही तोच प्रयत्न करायचा की प्रत्येक हप्त्याला आधी दहावीस कोटी घेऊन आम्ही बद्दल सांगायचं यायचं पण हा विकासाची विनंती आणली आपण सगळं झालं आपण आज उमेदवार कोण आहेत कुठल्या पक्षाचे आहेत काय मला राहून काय समजत नाही यांचं काय झालंय म्हणजे ह्या दृष्टिकोनातून आज विकास विकास करायचा असेल तर आपल्याला निश्चितच जे पैसे आपल्याला दिले त्याचाही रिकावर मी आपल्याला सांगतो ह्या पंधरा वर्षात अठ्ठ्याऐंशी कोटी एकोणतीस लाख पन्नास हजार रुपये मी आपल्याला दिले त्यातले त्या दोन वर्षात मी कायमंत्री झाल्यानंतर पालकमंत्री झाल्यानंतर त्यातले अठ्ठ्याऐंशी कोटी त्या दोन अडीच वर्षामध्ये मी तुम्हाला शेहेचाळीस कोटी बावीस लाख रुपये दिले तेवढे पैसे दिन तर काम झाली असा दावा माझा नाही आहे अजून काम करायचे आपल्याला आमची ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी अजून आम्ही ग्रामपंचायतला एक कोटी ऐंशी लाख रुपये दिलेले जागेचा प्रश्न घ्या अतिशय जागेचा प्रश्न सुटेल जागा काय आपल्या तलावच्या बाजूला आपण जागा दिली आहे आणि फक्त ग्रामपंचायत सुशिजी ग्रामपंचायत बांधायचा आमचा प्लॅन चाललेला आहे मी तालुक्यामध्ये प्रत्येक गावाला ग्रामपंचायत बांधायचा प्रयत्न केला आणि सगळ्या गावातून ग्रामपंचायतची आता तिथे तयार व्हायला लागलेले आहेत आमचं गुंटेवाडीचं पण ग्रामपंचायत आता तयार झालं बऱ्याच गोष्टीचं चाळीच झालं आरायचं तर पहिलंच आहे मालगावचं आपलं आहे आपल्याला अशा प्रत्येक गावात गेल्यानंतर आपण की ग्रामपंचायतीचं एक चांगल्यापैकी एक वास्तू तयार व्हायला तर ह्या दृष्टीकोनं आपण प्रयत्न करणार आहोत तर हे सगळं करत असताना निश्चितच मालगावाला एवढा पैसा आला काय गाव मागे पुढे त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन लागले सरपंचा तुझं गाव पुढे जातं का माझं गाव पुढे जाते जास्त पैसे गावकरी कोण घेतो फिरूया हे कॉम्पिटिशन त्यांचा चालू आहे तर ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला निश्चितच आपल्याला विकासाची गंगा आणायची कामं पूर्ण करायची त्यासाठी आपल्या आशीर्वादाची जरुरी आहे पाच वर्षामध्ये बाबांना सांगितलं निश्चितच मी प्रयत्न करेल बाबा की बाहेर वेळ लागला पाहिजे की माझं राव मागलेले होते भाव या पद्धतीने आपण काम करायचं आहे वेळ संपलेलं आहे आज अतुल साहेब येणार होते अतुल साहेबांचा प्रोग्राम साडेआठ पर्यंत होता पण अचानक त्यांचं विमान ते साडेसात ला टेकअप करायचं झालं શિક અટલસાહેબા માધ્યમ આજ શ આલે